नमस्कार मित्रांनो, हा फिलिप्सचा रेडिओ रिपेरिंगसाठी आलेला आहे. हा बंद स्थितीत आहे, तरी पण आपण कन्फर्म करण्यासाठी एक वेळेस चेक करणे जरुरी आहे. मेस कॉर्ड लावून आपण चेक करूयात. या पद्धतीने चेक करायचे. बंद आहे, कुठली इंडिकेटर वगैरे लागत नाहीये. आता खोलल्याच्या नंतर त्याचा प्रॉब्लेम समजेल आपल्याला. पहिले मेस कॉर्ड आपण एकदा कन्फर्म करून घेऊ मल्टीमीटरने. ए सीच्या रेंजवर ठेवून प्रॉब चालू आहे की नाही चेक करूयात. ए सीच्या मी याच्यावर लावलेली आहे, ए सीच्या रेंजवर लावलेली आहे. याला आपण एकदा चेक करून घेऊयात. मेस कॉर्डमध्ये बघा सप्लाय येतोय दोनशे तीस दोनशे पन्नास बरोबर. मेस कॉर्ड चालू आहे. आता आपण त्याला ओपन केले रेडिओला, काळजीपूर्वक ओपन करायचे. त्याला एक पाच सहा स्क्रू असतात. सगळ्यात या अगोदर आपण ट्रान्सफॉर्मर चेक करूयात, कुठं वायर वगैरे निघाली आहे का ते बघू. वायर तर ठीक आहे. ट्रान्सफॉर्मर ओपन करून बघूयात. हे बघा, ट्रान्सफॉर्मर जळालेला आहे. शक्यतो ट्रान्सफॉर्मर चेंज करून प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. हा नवीन ट्रान्सफॉर्मर परचेस केला आहे मार्केटवरून. साडेचार व्होल्ट ट्रान्सफॉर्मर आहे हा. त्याला आपण आता सोल्डर करूयात. अत्यंत काळजीपूर्वक सोल्डर करायचे. हे डी सीचे पॉईंट आहेत, म्हणजेच आउटपुटचे पॉईंट आहेत. साडेचार व्होल्ट जे रेडिओच्या पी सी बीला जातील, रेक्टिफायरला. याला एक नवीन वायर जोडूयात, कारण जुने जे वायर आहेत ते कमी पडत आहेत. ट्रान्सफॉर्मर नवीन तर वायर पण नवीनच लावलेत आपण. या पद्धतीने वायर सोल्डर केलेले आहे आणि पहिल्याच जागेवर त्याला बसवण्याचा प्रयत्न करायचा आहे. थोडी साईज चेंज आहे पण मग बसून जाईल. वायर वगैरे तुटणार नाही त्याची काळजी घ्यायची. अत्यंत सोप्या पद्धतीने ट्रान्सफॉर्मर बसलेला आहे. आता ए सीचे जे पॉईंट आहेत, ए सी दोनशे वीस व्होल्ट, त्याला आपण सोल्डर करूयात.
सोल्डर करण्या अगोदर त्याला ट्युनिंग करणे जरुरी आहे. या पद्धतीने त्याला पहिले ट्युनिंग करून घ्यायचे वायरला, जेणेकरून सोल्डर सोप्या पद्धतीने बसेल. आणि एक एक करून ट्रान्सफॉर्मरला सोल्डर करायचे. हा एक आणि आता हा दुसरा. थोडं जवळून बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे दोन्ही वायर सोल्डर केलेले आहेत. पण आता याला एकदा चेक करूयात. पहिले याला पॅक करावं लागेल. पॅक केल्याशिवाय त्याला चेक नाही करता येणार. खूप जुन्या पद्धतीचा रेडिओ आहे फिलिप्स. स्पेअर पार्ट खूप कमी प्रमाणात मिळत आहेत, तरी पण ट्रान्सफॉर्मर मी मार्केटमधून शोधून आणला आहे. बघूयात आता काय होतंय ते. ट्रान्सफॉर्मर शक्यतो चालूच आहे. लोक लोकल मार्केटवरून ट्रान्सफॉर्मर आणला आहे. आता मेन्स कॉर्ड जोडून त्याला चेक करून घेऊया. याला सप्लाय देऊ दोनशे वीस व्होल्ट. इंडिकेटर ऑन झाला आहे, म्हणजे आपला ट्रान्सफॉर्मर चालू आहे. आता रेडिओ पण चालू होत आहे.
तारे तोड़ लाऊं सारी दुनिया पर मैं चाहूं बस इतना सा ख्वाब है, बस इतना ख्वाब है।
रेडिओ पण ऑन झालेला आहे.